राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे संपूर्ण हे गाव उभं राहतं. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के आज शशिकांत शिंदेच्या मागे हे गाव आहे. आणि त्यानंतर आज जे त्यांच्या विचारातून जे हे राजू काका भोसले यांच्या मंडळी जयश्रीताई जिल्हा परिषद गटाला उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर पंचायत समिती गणातून निलेश जगदाळे हे उभे राहिलेले आहेत.
बरोबर.
यांना आम्ही जास्तीत जास्त साठ पासष्ट सत्तर टक्के मतदान करू. आणि दुसरी गोष्ट कशी की निलेश जगदाळे किंवा राजू काका भोसले यांचं कार्य तर चांगलंच आहे, प्रश्नच नाही, पण निलेश जगदाळे यांचा आमचा गावचा संबंध गेले पंधरा ते सोळा वर्ष आम्ही पर्सनली त्यांना ओळखतो. काही काम असलं तर त्यांना अडीअडचणीला सांगतो आणि आम्ही शंभर टक्के निलेश जगदाळे यांना, राजू काकांना आताही त्यांचं कार्याचं आम्ही माहिती होती आणि आता ते कन्हई गटातून आमच्या वाठार स्टेशन गटात आलेले आहेत, त्यामुळं आम्ही त्यांना संपूर्ण सहकार्य करू, मतदान करू एवढीच ग्वाही देतो.
निलेश जगदाळे यांना बरोबर. महाराष्ट्रात सध्याला निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येत आणि याच माध्यमातून आता आपण पोहोचलोय वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील या बनवडी गावामध्ये. कशा पद्धतीनं सर्व राजकीय समीकरणं बनवडीमध्ये वळवली जातात आणि याच माध्यमातून गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी आणि पंचायत समिती सदस्यांनी या गावचा विकास काय केला थेट आपण इथल्या ज्येष्ठ नागरिक आणि नागरिकांकडून जाणून घेऊ. कशा पद्धतीनं त्या नागरिकांना काय वाटतं की कौल कुणाच्या बाजूने आहे यांचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. अं, सर काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण सरपंच होता बनवडीचे, काय सांगाल थोडक्यात या माध्यमातून की माजी जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का, थोडक्यात येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतंय?
मागच्या वेळेला मंगेश धुमाळ जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनीही गावासाठी भरपूर का कामं केलेली आहेत.
हा हा
परंतु आता जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेसाठी आपल्याकडे राजूकाकांच्या पत्नी ह्या सदस्य म्हणून उभ्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना कामाचा अनुभव आहे, कारण दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये ते जिल्हा परिषदेच्या त्या सदस्य होत्या आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी जिल्ह्यासाठी खूप काही केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अपेक्षेपेक्षा जास्त अंगणवाड्यांची मंजुरी त्यांनी जिल्ह्यासाठी आणून दिली.
दिली होती. हम्म.
त्यांचं काम उल्लेखनीय आहे आणि आम्ही पूर्ण त्यांच्या पाठीशी आहोत. पंचायत समितीचे सदस्य आपल्याकडे निलेशजी जगदाळे आहेत. ते युवकांचे कार्यकर्ते आहेत, युवक नेते आहेत. आमच्या गावाचा त्यांचा जवळजवळ गेले पंधरा वीस वर्षापासून संबंध आहे. कुठल्याही अडीअडचणी जर आल्या तर आम्ही त्यांच्यासमोर मांडतो, ते आमदारापर्यंत पोहोचवतात आणि आमच्या आशा आकांक्षा ते पूर्ण करतात. त्यामुळे आम्ही गावातील सर्वजण त्या दोघांच्याही पाठीशी आहोत आणि विजयी मतदानाने आम्ही त्यांना विजयी करू अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
बाबा, तुम्ही काय सांगाल की गेले अनेक वर्ष निलेश जगदाळे सारखा युवक या तुमच्या या पंचायत समिती गणासाठी झटतोय, अहोरात्र काम करतोय, एक चेहरा म्हणून शशिकांत शिंदेचा एक दुसरा चेहरा म्हणून निलेश जगदाळे इकडे बघितलं जातं. तुम्ही काय सांगाल की आगामी निवडणूक झाल्यानंतर, पंचायत समितीची निवडणूक झाल्यानंतर निलेश जगदाळे कशा पद्धतीने काम करतील, तुम्हाला काय वाटतं?
खरं वास्तविक पाहता निलेश जगदाळे हे गेली पंधरा वर्षे आमच्याशी संपर्कात असून त्यांनी आमच्या गावच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्या माननीय आमदार शशिकांत शिंदे यांच्यापर्यंत पोहोचविल्या.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि विशेषतः या बनवडी गावात निलेश जगदाळे मार्फत आणि राजू काका आता ते ह्या गा गटात किंवा गणात नवीन असल्यामुळे पण ते होतकरू आहेत.
हम्म. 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 हम्म, हम्म.
कारण काय, कोरोना काळात त्यांनी त्या भाडळे भागात केलेले काम अतिशय उल्लेखनीय आहे आणि ते सामान्य जनतेपर्यंत पोचणारे असं व्यक्तिमत्व आहे राजीव काका.
बरोबर बरोबर. हम्म. राजू काका. हम्म.
आणि त्यांच्या त्या पत्नी आहेत त्या बालविकास कल्याण सभापती होत्या.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्या काळात त्यांनी बालविकास आणि ग्रामीण भागात ज्या अंगणवाड्या ज्या आणल्या त्या उल्लेखनीय काम केले त्या बालकल्याण खात्यात.
हम्म, हम्म, हम्म. काम
त्याबद्दल त्यांचं त्या काळातच अतिशय आम्ही अभिनंदन केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्यामुळं जे हे उमेदवार आहेत हे शरद पवार गटाचे, म्हणजे शरद पवार या विचारसरणीचे आहेत, त्याबद्दल आहे आम्हाला अतिशय उत्साह आहे.
हम्म, हम्म, हम्म. शांत. हम्म. त्यामुळे तुमचं मतदान त्यांना असेल आणि निवडून येतील असं वाटतंय.
त्याबद्दल आमचे ग्रामीण भागातून आम्ही विशेषतः सर्व होतकरू हे आमच्या पार्टीशी आम्ही समरस असून आम्ही गावामार्फत त्यांना जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बरोबर.
आणि
बाबा, तुम्हाला काय वाटतं की गेली अनेक वर्ष निलेश जगदाळे किंवा राजू काका भोसले समाजकारणात काम करतात, काय वाटतंय तुम्हाला? एक शशिकांत आमदार शशिकांत शिंदेचा चेहरा म्हणून ते वावरत असतात, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
बद्दल फार अभिमान आहे. ते चांगले काम करतात गाव पातळीवर आणि सगळ्याच्या संपर्कात असतात.
बरोबर बरोबर. काय वाटतंय, निलेश जगदाळेसारखा युवक जर पंचायत समितीमध्ये गेला तर तुमच्या गावासाठी काम करू शकतो का? सामाजिक काम, उपक्रम आहेत वेगवेगळे, आणि या गावाला योजना आणू शकतो का पंचायत समितीच्या माध्यमातून?
आणू शकतात.
आणू. बाबा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने गेली अनेक वर्ष तुम्ही जी समाजकार्य करताय, काय सांगाल थोडक्यात? बनवडीसारखं दुर्गम भागातील गाव आहे, राजू काका भोसले असो किंवा निलेश जगदाळे असो, कशा पद्धतीने कार्य करतील तुमच्या शब्दात काय?
या गावची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. हे गाव श्री शंकरराव जगताप यांच्यानंतर त्यांनी आम्हाला या गावामध्ये शशिकांत शिंदे उपस्थित असताना की शशिकांत शिंदे सारखा माणूस या विधानसभेमध्ये पाहिजे, तर हे गाव तुम्ही ज्या जसं मला एक पाच पंचवीस वर्ष या गावानं सहकार्य केलं आणि हे गाव जसं काँग्रेसच्या विचारधारेचं हे गाव, आणि त्यानंतर शंकरराव अण्णांनी सांगितल्यानंतर शशिकांत शिंदे साहेबांना या गावाने संपूर्ण सहकार्य करावं. त्यानंतर आम्ही जो निर्णय घेतला आणि संपूर्ण काँग्रेसच्या पाठीमागे संपूर्ण हे गाव उभं राहतं. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के आज शशिकांत शिंदेच्या मागे हे गाव आहे. आणि त्यानंतर आज जे त्यांच्या विचारातून जे हे राजू काका भोसले यांच्या मंडळी जयश्रीताई जिल्हा परिषद गटाला उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर पंचायत समिती गणातून निलेश जगदाळे हे उभे राहिलेले आहेत.
बरोबर.
यांना आम्ही जास्तीत जास्त साठ पासष्ट सत्तर टक्के मतदान करू. आणि दुसरी गोष्ट कसे की निलेश जगदाळे किंवा राजू काका भोसले यांचं कार्य तर चांगलंच आहे, प्रश्नच नाही, पण निलेश जगदाळे यांचा आमचा गावचा संबंध गेले पंधरा ते सोळा वर्ष आम्ही पर्सनली त्यांना ओळखतो. काही काम असलं तर त्यांना अडीअडचणीला सांगतो आणि आम्ही शंभर टक्के निलेश जगदाळे यांना, राजू काकांना आताही त्यांचं कार्याचं आम्ही माहिती होती आणि आता ते कैनई गटातून आमच्या वाठार स्टेशन गटात आलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना संपूर्ण सहकार्य करू, मतदान करू एवढीच ग्वाही देतो.
निलेश जगदाळे यांना. बरोबर. तुम्ही काय सांगाल, गेली अनेक वर्ष आमदार शशिकांत शिंदे या गावामध्ये येत असतात, जात असतात, काय सांगाल? त्यांनी दोन चेहरे दिल्यात समोर, निलेश जगदाळे आणि राजू काका भोसले यांच्या सुविद्य पत्नी जयश्री काकी, काय सांगाल थोडक्यात? तुम्हाला काय वाटतं की त्या निवडून आल्यानंतर विकास करतील का? थोडक्यात काय सांगाल? विकास करतील.
विकास करतो.
काय वाटतं तुम्हाला, उपक्रम आणतील वेगवेगळे?
वेगवेगळे उपक्रम आणतील. हां.
तुम्हाला बाबा काय वाटतं?
आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत
हा, हा. म्हणजे सहकार्य करणार.
आणि त्यांना आम्ही सहकार्य करणार.
अं, तुम्ही काय सांगाल थोडक्यात की गेली अनेक वर्ष निलेश जगदाळे समाजकारणात काम करतात, राजू काका समाजकारणात काम करतात. या गावानं वेळोवेळी शशिकांत शिंदे यांच्या मार्फत विक्रमी मतदान केलंय. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
आमदार शशिकांत शिंदे यांनी भरपूर गावामध्ये कामं केली. पा पाटबा पा पाणी फाउंडेशनमध्ये त्यांनी भर भरपूर मदत केली. अं, इब्राहिमपूरच्या आपल्या चंद्रवंदनला क वर्जाचा दर्जा देऊन मिळवून दिला.
बरोबर.
आणि त्यांच्या माध्यमातून आता दोन जे उमेदवार राहिलेत, राजू काकाच्या सुविद्य पत्नी राज राजश्री जयश्रीताई भोसले या पूर्वी सभापती होत्या, त्यांनी कोविड काळात भरपूर काम केलं आहे.
बरोबर.
निलेश जगदाळे आमच्या गावाशी पंधरा पंधरा वर्ष झाले आमच्याशी नाळ जोडलेले, सर्व आमची कामं ते करत असतात. आमच्या आमच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होत असतात. आमची विकास कामे त्यांच्या माध्यमातून बरीचशी झाली. येथे सभा मंडप मारुतीचं शशिकांत शिंदे साहेबांच्या हस्त ह्याच्यातून झाले. परत अ, तुमच्या वाडसिद्धनाथाचं सभा मंडप त्यांच्याच ह्याच्यातून झाला.
हम्म.
इब्रामपूरला पाण्याची सुविधा त्यांनीच पहिल्यांदा मूळ टाकी त्यांनीच बांधून दिली.
बरोबर.
म्हणजे इथपर्यंत त्यांनी भरपूर कामं केली आहेत. आमच्या गावासाठी त्यांनी भरपूर काम केले आमदारांनी. आणि त्यांच्यामुळं या दोन आम- दोन त्यांनी दिले, म्हणजे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला, त्यांनी आम्ही त्यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
अं, निलेश जगदाळे एक युवकांचा चेहरा म्हणून मानला जातो आणि शशिकांत शिंदेचा उजवा हातही मानला जातो. काय सांगाल तुम्ही की राजू काका भोसले हेही एक समाजकार्यात अ, आढावा घेतलेली व्यक्ती आहे. काय सांगाल तुम्ही, हे दोन निवडून आल्यानंतर तुमच्या बनवडीला फायदा होईल का सुविधा किंवा फंड आणण्यामध्ये?
दुष्काळ काळामध्ये त्यांनी टँकर पुरवलं होतं भाटळ्या खोऱ्यामध्ये राजीव काकांनी. त्याच्यामुळं तो शि- चेहरा आश्वासक चेहरा आहे, तो काम करण्याचा चेहरा आहे. त्यामुळं आम्ही त्यांना मतदान करणार, त्यांना निवडून आणणार, ते काम करणार आहे.
काम करणार. आपल्याबरोबर होते बनवडी गावचे काही ज्येष्ठ नागरिक आणि होतकरू नागरिक. याच माध्यमातून गेली अनेक वर्ष अशा पद्धतीने राजू काका भोसले आणि निलेश जगदाळे हे समाजकार्यासाठी काम करतात. आणि तसं पाहिलं तर गेली अनेक वर्ष शशिकांत शिंदे यांनी या बनवडीसाठी अं, काय स्कीमा दिल्या, योजना काय दिल्या आणि त्याच पद्धतीने सभामंडप असो किंवा विविध योजना या गावासाठी उपक्रम कसे दिले थेट नागरिकांनी आढावा दिला. कॅमेरा म्हणून आशिष सह मुकुंदराज काकडे, बनवडी.